बहुजन कल्याण सेना प्रदेश उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. माझ्याकडे मंदाकिनी संतोष काळे, संतोष अभिमान काळे ही दोघं नवरा बायको एक तक्रार घेऊन आलेत. ते तक्रारीत असं म्हणणं आहे त्यांचं, जे त्यांच्या भाऊबंद म्हणा कोणी असतील, 10-15 लोक आहेत, त्यांनी त्यांच्या घरावर हल्ला केला. त्यावेळेस दोघं नवरा बायको आणि तीन चार पोरं आहेत ते त्यांचे लहान लहान, त्यांनी जीव मुठीत घेऊन लपून राहिले आणि जीव वाचवला. परंतु ही हल्ला करण्याच्या मागचा उद्देश जे मंदाकिनी संतोष काळे यांच्या नावावरती जी घर आणि घराची जागा राशीनमध्ये आहे ही बळकवण्यासाठी हा प्रयत्न होता. आता ही जागा सासरा अभिमान काळे हा बळकवण्याच्या तयारीत आणि ती जागा डुप्लिकेट बनवून आपल्या नावावर करून घेतली होती आणि त्याचे एक तक्रार मंदाकिनी संतोष काळेंनी यांनी दाखल केल्यामुळे हे हमला झाला. तर ही गुन्हेगार प्रवृत्तीचे जे 10-15 जण आहेत यांच्यावर पोलीस प्रशासनाने कडक कारवाई करावी. जसं की तडीपार म्हणा की मोका म्हणा, हे गुन्हेगार सगळे भरपूर म्हणजे एकदम बेकार प्रवृत्तीचे लोक आहेत, ती मागं पुढं बघत नाहीत मारायला. आणि तो समाज असा आहे की एकदा भांडणं सुरू झाले की रक्त एकामेकाचं बघितल्याशिवाय ते मागं फिरत नाहीत. तर ते माझ्याकडे इथं आलेले, तर आसरा दिला आहे मी त्यांना. तर प्रशासनाने त्यांच्यावर ताबडतोब कारवाई करावी. आणि निलेश लंके नवीन निर्वाचित खासदार हे या गरीब लोकांच्याकडे लक्ष देतील का आणि चौकशी करतील का हे मला बघायचे आहे.
संतोष काळे, राहणार राशीन. माझ्या राहत्या घरात पुढच्या माणसांनी, घरातल्या माणसांनी परस्पर लोन लावली. त्याच्यामुळं आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली. तक्रार ही गेल्या दिली म्हणून घरी येऊन माझे 7 ते 8 वाजता त्यांनी प्राणघाताचे माझे तलवारी कुऱ्हाडी घेऊन आमच्या जीव वाचवण्यासाठी आम्ही हल्ला केला आणि हल्ला करून मी समोरच्या घरात दडले आणि माझं प्राण मी दडवले आणि माझी लेकरं मी वाचवले आणि मी माझ्या घरातने सगळं फोडतोड करून सगळे कागदपत्रे, माझे शेळ्या, कागदपत्र,
त्यांनी सगळं लुटून नेलं. पैसे
पैसे रुपये
मुलांचे शाळांची लई लुसकानी झालेली, सगळे कागदपत्र एक माझ्यापाशी पुरावा ठेवला नाही, सगळं त्यांच्यापाशी लुटून नेलं आहे.
लुटून नेलं ते.
आणि
पैसे
7 शेळ्या एक बोकडं,
7 शेळ्या एक बोकड त्यांनी 30,000 रुपये त्यांनी नेलेले आहेत.
30,000 रुपये
तर मी नगर
SP
SP ला मी जाऊन आले. तिथे मी आज
उपोषण
ऑफिस
उपोषणला बसणार आहे. माझी जर दखल कुणी जर नाही घेतली ते मी मंत्रालयाला मुंबईपर्यंत मी जाणार आहे.
तिथे मंत्रालयात ऑफिस ऑफिस
माझी
पोलिसांनी
हातात जीव मला तिथं जर गेले तर असं फोनवर म्हणतात की तिथं आले म्हणजे की तिथं मार हाणण्याची धमकी देतात, जीव मारायची.
जीव मारायचा.
आता माझ्यावर 2-3 तारखा आहे, ती ते तारखे कोर्टात गेले तर कसं तू येते आणि कसं नाही ते तू बघून तू आमच्या गावाकडे ये, तुला कातरून टाकतो असे दमदाटी देतात. स्वतः सासरा पोरांना घेऊन ही दमदाटी आम्हाला फोनवरच देतो.
दीर
आणि की माझी 4 लेकरं, नवरा बायको, आम्ही इकडं सातारा तालुक्यात राहायला आलो होतो. आम्ही आमची राहायची सोय नाही.
राहायला जागा.
मी आता ही लेकरं कुठं घेऊन राहू? ही माझी तक्रार घेतली पाहिजे सरकारांनी, एवढी माझी विनंती आहे.
आहे. मी रहिवासी राशीन गावात राहतो आहे. पूर्वीपासून माझा जन्मही राशीनमध्ये झालेला आहे आणि माझ्या घरच्या आईवडिलांनी, भावांनी आणि वडिलांनी आमची राहत्या घराचे खोटे कागदपत्र करून त्यांच्या नावावर करून घेतल्यामुळं आमच्यावर, आमच्या कुटुंबावर आणि मंडळीवर, पोरांवर, आमच्यावर त्यांनी हल्ला केला आहे. रातच्या 8 ते 8:30च्या दरम्यान आमच्यावर हल्ला केला आहे. आम्ही ह्या कारवाईसाठी आम्ही पोलीस स्टेशनला गेलो असं कळलं म्हणून आम्ही केस दाखल केले असून आमच्यावर त्यांना पोलिसांनी केस केलेली कळली की आमच्यावर त्यांनी सगळ्या माझ्या कुटुंबाने, आईवडिलांनी, भावांनी, बहिणींनी, बापांनी आमच्या मंडळीवर, पोरावर, आमच्यावर रातच्याला येऊन हल्ला केला आहे.
आणि ही घरफोडी आणि सगळं घरातलं त्यांनी धान्य लुटून नेलं आहे, पैसे लुटून नेलं आहे, शेरडं नेली, भांडी कुंडी सगळे फोडून टाकले आहे, घराचे पत्रे वगैरे सगळं फोडून टाकले आहे.
घरफोडी केली.
आणि ह्यांच्यावर पोलीस कारवाई कडेचे कडे ह्यांना कारवाईने सजा द्यावे ह्यासाठी आम्ही नगरला SP साहेबापाशी उपोषणाला आम्ही गेलो आहे. आमची राहण्याची काही सोयी नाही. आम्ही आता सध्याला ही चार लेकरं घेऊन मी वडापाव व खाऊन आम्ही ही कुटुंब जगत आहोत.